Swami Samarth. उद्या देवशयनी एकादशी म्हणजे आषाढ शुक्ल 11 दिनांक 17 जुलै 2024 या दिवसापासून चातुर्मास आरंभ होतो. भगवान महाविष्णू क्षीरसागरा शेषशय्येवर 4 महिने निद्राधीन होतात, म्हणून या दिवसाला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी सर्व सेवेकऱ्यांनी उपवास करावा. भगवान श्री पांडुरंगांचा दिव्य मंत्राचा एक माळ जप करावा. या दिवसापासून 4 महिने गोपद्य व्रत करावे. आपल्या देवघरासमोर रोज सकाळी रांगोळीने 23 गोपद्य काढावीत. हे व्रत कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत करावे. एकादशीच्या दिवशी म्हणजे उद्या सकाळी लवकर उठून स्नानादिक कार्यक्रम आटपून आपल्याला कुलदेवतांची व श्री विष्णूंची पूजा करावयाची आहे. विष्णू सहस्रनाम, श्रीरामरक्षा, गीतेचा 15वा अध्याय व गीतेची 18 नावे पठण करावीत. हे प्रत्येक एकादशी दिवशी करावे. उपास करावा. उपास म्हणजे मनाने परमेश्वराजवळ निवास करणे. भगवान विष्णूला 1000 किंवा 108 तुळशीपत्र व्हावीत. पुण्यप्राप्तीबरोबर शरीरातील इंद्रियांनाही विश्रांती मिळावी, हा उपासाचा मूळ हेतू होय. श्री विष्णूंचा चक्र, गदा, कमळ व पायाजवळ लक्ष्मी असा शेषशय्येवर निजलेला फोटो, त्याचे पूजन करावं. खालील मंत्र प्रार्थनापूर्वक म्हणून पूजन करावे. सुप्ते जगन्नाथे जगत्सुभां भवेदिदं विबुधे त्वयि बुद्धे तत् सर्व सचराचरम. भगवान श्री पांडुरंगांचा पुढील मंत्रांचा एक माळ जप करावा. श्री वत्सय वत्सं धारयन् वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. चातुर्मास व्रत. चातुर्मासात काही व्रत केले जातात. त्यातलं अश्वत्थ म्हणजे पिंपळ आणि तुळस यांची पूजा, सेवा, प्रदक्षिणा, दीपदान, भगवान विष्णूंच्या स्तोत्रांचे मंत्रांचे पठण, विष्णू सहस्रनाम, गीता पठण, भागवत पुराण, विष्णू पुराण श्रवण किंवा पठण करावे. शयन व्रत. शेषशय्येवर असलेला श्रीवत्स चिन्हांकित चार भुजांनी युक्त आणि लक्ष्मीसहित विराजमान झालेला नारायणाची पूजा दिवसभर मौन व चंद्रानंतर अर्घ्य देऊन भोजन करावे. या व्रताने घरावरील संकट टळून अखंड सौभाग्य सुख मिळते. तुम्हाला शेजारी भगवान विष्णूंचा फोटो दिसतो, या फोटोचे.